गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
सोलापूर शहरामध्ये राजपूत समाजातर्फे सालाबादाप्रमाणे यंदाच्याही वर्षी रंगगाड्याची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. ज्यांच्या घरी वर्षभरात दुःखनिधन झालं आहे त्यांचा दुखवटा दूर करण्यासाठी रंगगाड्या घेऊन राजपूत समाज बांधव त्यांच्या घरी जातात व त्यांचा दुखवटा दूर करतात, त्यांना रंग लावतात, तसंच त्यांना बत्ताशा खाऊ घालून त्यांचा दुखवटा दूर करतात. तत्पूर्वी सकाळी बालाजी मंदिरामध्ये महाअभिषेक करण्यात आला. त्यानंतर बालाजी मंदिरात फाग म्हणण्यात आले.
सायंकाळी 5 वाजता जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत तसंच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या हस्ते बालाजीच्या मूर्तीस रंगाचा अभिषेक करण्यात आला. त्यानंतर सर्वत्र रंगाचे मुक्त उधळण करत रंगगाड्यास प्रारंभ करण्यात आला. या रंगोत्सवाबाबत जिल्हा सरकारी वकील प्रदीपसिंह राजपूत यांनी अधिक माहिती प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
राजपूत समाजाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील रंगगाड्यांची मिरवणूक काढण्यात येणार आहे. गेल्या सुमारे 250 ते 300 वर्षापासूनची ही अखंडपणे चालत आलेली परंपरा आहे. रंगगाड्याची मिरवणूक निघण्या अगोदर आज सकाळी या ठिकाणी राजपूत समाजातील ज्यांच्या घरी दुःखद घटना घडलेली आहे अशा सर्वांच्या घरी जाऊन समाजाच्या वतीने सर्व युवक त्यांचा दुखवटा दूर करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना गोडधोड खाऊ घालून त्यांना रंग उधळून त्यांच्यावर या सणामध्ये सामील करून घेतात. ही एक अतिशय समाजामध्ये एकी दाखवणारी ही एक चांगली गोष्ट या ठिकाणी या समाजाच्या वतीने चांगल्या पद्धतीने केली जाते. रंगगाड्यांची मिरवणूक निघण्या अगोदर या ठिकाणी सकाळी बालाजी मंदिरामध्ये मूर्तीला अभिषेक केला जातो आणि व्यवस्थितपणे त्याची पूजा अर्चा करून सर्व समाजाला एकत्रित घेऊन मोठ्या आनंदाने रंगपंचमीचा सण साजरा उत्साहाने साजरा करण्यासाठी त्या ठिकाणी सर्व युवक, समाजातील सर्व ज्येष्ठ थोर मंडळी एकत्रित येतात आणि या ठिकाणाहून बालाजी मंदिर चौपाटी या ठिकाणाहून ही मिरवणुकीचा प्रारंभ होतो. बाळीवेस, माणिक चौक, दत्त चौक अशा ठिकाणाहून ही मिरवणूक या ठिकाणी पुन्हा नवी पेठ येथील बालाजी मंदिरात येऊन त्याची समाप्ती होते. एक समाजामध्ये एकता राहावी आणि जसं विविध रंगामध्ये आपण न्हावून निघतो तसं विविध समाजाचे लोक देखील यामध्ये सामील व्हावेत आणि हा सण उत्साहाने साजरा करावा अशी या पाठीमागची भावना असते. तरी मी या ठिकाणी सर्व राजपूत समाजाच्या वतीने या समाजातील सर्वांना व इतर समाजातील सर्व व्यक्तींना या ठिकाणी रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ए उज्ज्वल, हे सगळे वेगळे वेगळे कलरचे गेले आणि ती घेऊ आपण. मागं मागं.
बोलो बालाजी महाराज की जय. होली वंदन के सबको हार्दिक हार्दिक शुभकामनाएं. हैप्पी होली.
चौपाट बालाजी मंदिर येथून ही मिरवणूक निघाली. ही मिरवणूक शहरातील विविध मार्गावरून पुनश्च बालाजी मंदिर येथे विसर्जित करण्यात येते. या मिरवणुकीमध्ये चौपाट बालाजी मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते. उज्ज्वल दीक्षित, किरण सिंह चव्हाण, अमित पवार तसंच पैलवान मुकेश ठाकूर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक मोठ्या उत्साहात निघाली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.